नमस्कार मंडळी, तर मी सोनाली स्वागत करते तुमचं आपला Marathmoli European ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे शनिवार, आम्ही आलो आहोत ग्रोसरी शॉपिंगसाठी. आम्ही सु फ्रेंच सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप मोठं मार्केट आहे इथं. तर त्याचबरोबर आणि पाऊस आलाय, वातावरण पण बघू शकता. आणि सॅटर्डे असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप लोकांच्या गाड्या लावलेल्या आहेत. तर खूप मोठं फ्रेंच सुपर मार्केट आहे हे. पण आम्ही आलो आहोत ग्रोसरी घेण्यासाठी, काही भाजीपाला घेण्यासाठी. तर इथे खूप मोठा होईल व्हिडिओ जर हे सगळं मार्केट दाखवायला गेलं तर. तर आज आपण फक्त ग्रोसरी घेणार आहोत. तर कोणत्या कोणत्या ग्रोसरी इथं मिळतात, कोणत्या कोणत्या व्हेजिटेबल्स इथं मिळतात ते आपण बघणार आहोत. आणि काही भाजीपाला अशा आहेत की ते आपल्या इंडियापेक्षा इथं स्वस्त असतात. तर कोणत्या भाज्या असतात त्या इंडियापेक्षा स्वस्त आहे ते पण बघणार आहोत. तर इथं अशा शॉपिंग बॅग असतात. तर आपले जे हँडबॅग असतात त्याच्यापेक्षा हे बरं पडतं आणि हे असं ट्रॅव्हलिंग बॅग सारख्या मूव्ह होतात. त्यामुळं तर अशा हे पण दाखवायचं होतं मला तुम्हाला, हे असे शॉपिंग बॅग्स मिळतात. तर चला आता आपण सुरुवात करूया.
तर चला आपण एंट्री करत आहोत सुपर मार्केटमध्ये. तुम्हाला इथे पुढे ट्रॉलीज दिसतील, तर तुम्ही घेऊ शकता. ते कॉईन टाकून घ्यायचे आहे आणि नंतर शॉपिंग झाल्यानंतर परत इथं लावून ठेवायचं आहे आणि आपली कॉ कॉईन घेऊन जायचं आहे. तर ग्रोसरीला आपण सुरुवात केली आहे. तर ही पहिली लेन आहे ब्रेड्सची. ब्रेडमध्ये पण इतके सारे प्रकार असतात हे मला युरोपमध्ये आल्यावरच कळलं. तर इथे समोर तुम्ही बघू शकता असे सीड्स टाकलेले ब्रेड्स आहेत, ब्राऊन ब्रेड, ओट्स, वेगवेगळे सीड्स, ड्रायफ्रूट्स असे बरेच ऑप्शन्स मिळतील तुम्हाला इथे ब्रेडमध्ये. त्यानंतर इथे पुढेच सेक्शन आहे जिथे तुम्हाला पेस्ट्रीज खूप छान छान यमी आणि कलरफुल पेस्ट्रीज इथे मिळतात. तर इथे इथली एक सुपरमार्केटमध्ये ही खासियत आहे का इथं ब्रेड ब्रेड तर मिळतातच, त्यात म्हणजे बेकरीचे जे प्रोडक्ट आहे केक वगैरे, बड्डे केक, नॉर्मल कोणतं पण सेलिब्रेशनला केक इथे मिळतात. तर इथे तुम्ही बघू शकता ब्राउनीज आहे, तुम्ही डेझर्ट म्हणून पण इथे तुम्हाला घेऊ शकता, तुम इथे मिळतात तसं. तर हा पूर्ण सेक्शन बेकरीचा आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता केक पण आहेत. तर इथे स्पे असं सेपरेट काही ऑर्डर द्यायची गरज नसते. इथे आपल्याला मस्त फ्रेश फ्रूट्सचे पण केक मिळतात, जे बहुतेक तुम्ही युरोपला आले ना तुमच्या लक्षात येईल इथं जास्त फ्रूट्स टाकलेलेच केक मिळतात. त्यात नॉर्मल केक पण आहे आपले चॉकलेट वगैरे फ्लेवर्सचे, मोठ्या मोठ्या साईजचे फ्रूट्सचे केक इथं तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर लहान मुलांसाठी इथे छान असे फ्रोझन केक मिळतात. त्यांचे जे फेवरेट कार्टून्स असतात ना, तर तुम्हाला बघून लक्षात येतच असेल, पापा पिग वगैरे बरेच काही आहे.
आणि हे फ्रोझन केक इथे मिळतात. आणि त्याचबरोबर पॅनकेक आहे रेडी टू ईट, क्रेपी आहे, मॅक्रॉन्स बिस्किट आहेत. आणि हे तुम्ही समोर बघू शकता, हे सगळे पिझ्झाचे प्रकार आहेत. ते तुम्ही डायरेक्ट घरी जाऊन गरम करून खाऊ शकता. आता हे आहे फ्रेंच लोकांचं ब्रेकफास्ट सेक्शन. तर यामध्ये तुम्ही बघू शकता पा शोकोला, क्रॉसॉन हे याचे मस्त मोठे मोठे फॅमिली पॅक मिळतात. या लोकांचा ठरलेला ब्रेकफास्ट असतो क्रॉसॉन आणि कॉफी किंवा पा शोकोला और कॉफी. तर हे लोक भरपूर सारा घेऊन जातात. आणि इथं समोर बघू शकता केवढा मोठा पाव आहे, त्याला शुगरचे टॉपिंग्स आहे वरतून. तर असं आहे हे यांचं ब्रेकफास्ट सेक्शन. आणि हे पण बघू शकता कसे लॉंग लॉंग असे ब्रेड आहे. हे लोक असे कट करून बटर बरोबर खातात. आणि इथं फ्रेश ब्रेकफास्टचे आयटमसुद्धा तुम्हाला मिळतात. तुम्ही बघू शकता समोर इथं बॅक साईडला बेकरी आहे, ते तिथेच बनवून पुढे ठेवतात विकायला. आणि हे समोर आहे ब्रेड कटर, तुम्हाला जसे कट करायचे तसे कट करून घेऊ शकतात ब्रेड. चला आता आपण भाजीपाला घ्यायला जाऊया. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा फ्रेश व्हाईट व्हाईट मस्त छान फ्लावर आहे. इथे असं पीसेसमध्ये मिळतात. आणि हे आहे कांदे. इथं असं दोन किलोचे डायरेक्ट पॅकेट आहे. दरवेळेस मी हेच घेत असते, हे परवडतं. आणि असे असेच मिळतात इथं व्हाईट कलरचे कांदे. तुम्ही प्राईस बघू शकता. आपले इंडियन रेड कांदे असतात तसे नाही मिळत इथं शक्यतो. तर आता हे समोर आहे पुदिना आणि ही आहे लसणाची पात. तुम्ही बघू शकता किती छान आहे छोटीशी जुडी. आणि कोथिंबीर पण खूप फ्रेश असते इथे. आणि हे शेपू पण मिळते इथे. पण हे लोक आहे ना कोथिंबीरचा कसा आपण यूज करतो वरतून पोह्यांवर टाकण्यासाठी, तसे हे शेपूचा यूज करतात. तर तुम्ही प्राईस बघू शकता. आणि असे पॅकेटमध्ये पण असतात. तर हे आहे मेन सेक्शन यांचं, म्हणजे सलाडचं. जे मी तुम्हाला म्हणत होते ना की इथं काही अशा भाज्या आहेत ज्या आपल्या इंडियात महाग भेटतात, तर हे सलाड आपल्या मोठमोठे जे शहरं आहे मुंबई, पुणे, बेंगलोर वगैरेमध्ये हे तिथं खूप फॅड आहे आता सलाडचे, तर तिथे महाग भेटतात. तर हे सलाड इथे खूप स्वस्त असतात, तर तुम्ही बघू शकता. आणि इथं पालक हे लोकं सलाड म्हणूनच खाता. हा आहे पालक. तर असे पॅकेटमध्ये पण पालक मिळतो. मी नेहमी हाच घेत असते, स्वच्छ असतो खूप छान. आणि माझ्या सगळ्यात आवडतीचं सलाड म्हणजे हे आहे आईसबर्ग. याची टेस्ट पण खूप छान लागते आणि तुम्ही त्याची प्राईस बघू शकता. अक्षरशः म्हणजे खूप कमी आहे किंमत याची. तर लॅटस वगैरे असे मिक्स सॅलडचे बॉक्सेस पण तुम्हाला इथं भेटून जातील. हेच जे भाज्या आहेत ज्या मी तुम्हाला म्हणत होते की आपल्या इंडियात महाग असतात आणि इथं खूप स्वस्त असतं. तर हे आहे टोमॅटोज, तुम्ही बघू शकता खूप फ्रेश आहेत आणि वेगवेगळे आकाराचे, वेगवेगळ्या कलर्सचे.
टोमॅटोज इथे मिळतात. डायरेक्ट तुम्हाला असं पॅक घ्यायचे असतील एक एक किलोचे ते पण आहेत आणि तुम्हाला जे ज्या प्रकारचे टोमॅटो आवडतात ते तुम्ही घेऊ शकतात. आणि आता हे बघा, हे येलो कलरचे टोमॅटो आहे, कसे आहेत ते. <laughs> छोटंसं आपलं पंपकिन असतं ना तसं हे पण आहेत. त्याचबरोबर इथं वांगी पण आहेत. ह्या वांगी असे भरताची वांगी असतात ना, आपल्याकडे शक्यतो हे वापरत नाही आपण, पण इथं ऑप्शन नसतं आम्हाला, आम्ही हेच घेतो. तर ह्या मिरच्या बघू शकता तळणीच्या, रेड कलरच्या आहे आणि हिरव्या पण आहे. आणि हे पण बघा, हे कशा प्रकारच्या मिरच्या आहे इथे, अशा लांब मिरच्या मिळतात. <laughs> त्याचबरोबर आपलं, आपलं नॉर्मल शिमला मिरची आहे, पिवळ्या कलरमध्ये, हिरव्या कलरमध्ये आणि लाल कलरमध्ये. तर इथे पुढे आहे गाजर, जे असे आपल्यासारखे जे रेड गाजर असतात ते मिळतं, ते नाही आहे इथे. तर हे आहे रताळी, स्वीट पोटॅटो असतात ना ते आतून बघा कसे असतात त्यामुळं, आणि याची टेस्ट एकदम आपली जी रताळी असतात तशी लागत नाही, बकवास असते टेस्ट. तर हे बटाटे बघू शकता तुम्ही, रेड कलरचे बटाटे आहेत. आणि हे आहेत आपले नॉर्मल बटाटे जे आपल्याला इंडियात पण मिळतात. तर हे आहे कंदमुळांचे प्रकार असतात ना, म्हणजे मुळा कॅटेगरीतले, तर हे सगळे वेगवेगळे प्रकारचे मुळे आहेत. आपल्यासारखं पण मिळतो इथं, पण आज नव्हता, मला बघायला नाही भेटला. तर हे बघू शकता खूप वेगळे सर आहे. तर इथं आहे कोबी, असं आपल्याला हाफ म पण मिळतो. आणि हे हे बघू शकता तुम्ही की छोटे छोटे कोबी आहेत. हा तर वेगळाच प्रकार आहे कोबीचा. आणि इथं पर्पल कलरचे पण असे कोबी मिळतात, तुम्ही बघू शकता. हे लोकं कोबीचा पण वापर सलाडसाठीच करतात, त्याच्या भाज्या बनवून नाही खात. त्याची किंमत बघू शकता तुम्ही, पूर्ण एक पीसची किंमत आहे ती. इथं किलोमध्ये असं नाही मिळत. तर हा पण एक कोबीच्या भाजीतला पण एक प्रकार आहे हा. त्यानंतर इथं हे ड्रायफ्रूट्स असे भेटतात, हेझलनेट्स आहे हे, हे आपण फोडून खाऊ शकतो. हे तर बदाम माहितीच आहे. हे आहे अक्रोड, असे पण मिळतात जे आपण फोडून स्टोअर करू शकतो. त्याची प्राईस पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे तुम्ही पॅकेटमध्ये पण तुम्हाला मिळून जातील. तर ही आहे भेंडी. ही भेंडी अशी थोडी वेगळीच असते, त्यामुळे मी कधी घेत नाही. तुम्ही प्राईस पण बघू शकता, <laughs> एक किलोची प्राईस आहे ही. तर अशी भेंडी इथे मिळते. त्याचबरोबर आहे लेमन, हे इडलिंबूसारखे लेमन आहेत. त्याचे पण असे पाचशे ग्रॅमचे म्हणजे अर्धा किलोचं पॅक असतं. जर तुम्हाला एक किंवा दोन घ्यायचे असतील तर तसे पण इथे मिळतात. तर बघू शकता तुम्ही, एवढा मोठा एकच लिंबू असतो. <laughs> आणि पण आणि हे बघू शकता फ्रेश छान. हां, तर दरवेळेस आम्ही हे ग्रीन कलरचेच घेतो, हे आपले छान इंडियासारखी टेस्ट लागते याची, तर हेच प्रेफर करतो आम्ही नेहमी घेताना. आणि हे पण पाचशे ग्रॅम आहेत, त्याची प्राईस बघू शकता तुम्ही.
तर पुढे आहे फ्रूट सेक्शन. तर फ्रूट सेक्शनमध्ये हे आहे ॲपल, ग्रीन ॲपल. हे तर आपले नॉर्मल ॲपल असतात काश्मीरी, तसे आहेत. आणि हे पण ॲपल बघू शकता तुम्ही. असे इ-, मी पण हे ॲपल्सचे प्रकार पण फक्त मला ग्रीन ॲपल आणि आपले नॉर्मल ॲपल माहिती होते. हे वेगवेगळे ॲपल मला इथे येऊन कळाले. तरी आता थंडी आहे छान, स्प्रिंग सुरू झाला आहे, तर इथे स्ट्रॉबेरी येतात. आणि हे आहे कोकोनट, हे थायलंडचे आहे. तर त्याच्याबरोबर स्ट्रॉ पण आहे, तर तुम्ही त्याची किंमत बघू शकता. एकच ना नारळ ते पण लिहिलेलं आहे, थायलंडचं आहे. आणि हे आहे berries, blackberry, blueberries, red berries, असे वेगवेगळे बेरीज पण इथे लोकं खूप खातात. तर पुढे आहे, अ, ऑरेंजेसचं सेक्शन. ऑरेंजेस आणि मोसंबी इथे ते पण खूप, अ, वेगवेगळ्या, अ, देशातून आलेले, म्हणजे European जे कंट्रीज आहेत तिथून आलेले असतात हे. हे बघू शकता तुम्ही, थोडं लिंबासारखेच आहे. ही आहे संत्रा. तर पुढे तुम्ही बघू शकता मोसंबी आहेत, ते त्याचे पण छान पॅकेट मिळतात. आणि तुम्ही असे हे बघू शकता, आकाराने अगदी छोटे छोटे पण खूप छान आहे आणि फ्रेश आहे, खूप छान वास येतोय त्यांचा, फ्रेश फ्रेश मस्त. आणि खायला पण हे खूप छान असतात गोड. तर आम्ही नेहमी हेच नेतो पॅकेटमध्ये नेण्यापेक्षा, लूज आपल्याला छान निवडून पण घेता येतं. तर हे सेक्शन आहे, इथं रेडीमेड निवडलेल्या भाज्या मिळतात, फ्रोझन भाज्या. हे तर काय आता आपल्या भारतातसुद्धा मिळायला लागलेले आहेत. वाटाणे आहेत, शेंगा आहेत, त्या फ्रोझन इथं मिळतात. तर बघू शकता तुम्ही, कट केलेले पण आहेत. त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर निवडलेली ते पण याचे छोटे छोटे पॅक तुम्हाला इथं मिळून जातील. तर हे आहे डायरेक्ट शिजवलेलं पालक, डायरेक्ट ग्रेव्ही गाजरची, बटाट्याची, म्हणजे लहान मुलांसाठी तुम्ही जर डायरेक्ट नेत असाल तर नेऊ शकता. तर इथं रेडीमेड फूड पण मिळतं, तुम्ही बघू शकता. भात आणि कॉर्नची आहे भाजी, ते डायरेक्ट रेडी टू ईट असतात. हे फ्राय केलेले व्हेजिटेबल्स आहे, इटालियन, मेक्सिकन व्हेजिटेबल्स, बरेच सारे ऑप्शन तुम्हाला भेटू शक भेटून जातात इथे. त्याचप्रमाणे पिझ्झा हे सुद्धा रेडीमेड आहे. घरी जाऊन फक्त हे पॅक खोलायचं ओव्हनमध्ये किंवा आपल्या तव्यावर असे गरम करायचे आणि खायचे. बघू शकता तुम्ही, खूप फ्लेवरचे जे तुम्हाला आवडत असेल ते पण इथं मिळतात, तुम्ही घेऊन जाऊ शकता. इत-, हे आहे डेअरी सेक्शन तुम्ही बघू शकता, हे आहे दही. इतके दह्याचे प्रकार आहे इथे. इंडियात असताना फक्त आंबट की गोड इतकंच माहिती होतं. ते हे आहे ग्रीक योगर्ट, जे आपलं इंडियासारखं नॉर्मल लागतं. टेस्ट थोडं आंबट नसती त्याची. आणि खूप सारे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पण तुम्हाला इथं दही मिळून जातील. तर आता जे आपण वस्तू घेतो ना मोजून, त्याची बिल, त्याचं वजन हे आपल्याला हे असं स्टिकर आपणच स्वतः हे करून आणि त्याला चिटकवून आपल्या पॅकला फायनल बिलिंग करायचं असते. ते चला.
तर अशाच प्रकारच्या भाज्या इथं मिळतात. तर कसं वाटलं हा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता पाऊस सुरू झालेला आहे, तर चलो बाय बाय.